जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांनो आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंचा यांच्या आडतीवरील मार्केड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत एकत्र देश माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंचा यांच्या आडतीवरील केडगाव जिल्हा पुणे पंधरा सोळा साडे सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास सतरा पन्नास डबल फिर सातशे अठशे नऊशे सतरा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे साडे सोळाशे सतराशे डबल फिकर साडे अकराशे बाराशे तेराशे तेरा पंचवीस तेरा पन्नास चौदाशे साडे चौदाशे पंधराशे डबल फिकर साडे अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचशे पंधरा पन्नास सोळाशे सोळाशे पंधरा सोळा

नौ साठ नौ सत्तर नौ ऐ साढे बारे बार saya rancir juga. Saksi nomor si सत्याऐशे नऊशे एक हजार अकरा साडे अकरा बारा साडे बारा तेराशे तेराशे डबल पीक आता पंधरा सोळा सतरा सतरा पंचवीस सतरा पन्नास अठराशे एकोणीशे एकोणीशे हजार अकरा बारा साडे बारा तेरा चौदा पंधरा पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सोळाशे साडे सोळाशे सतराशे सतराशे अपराशे साडे अकराशे बाराशे बारा पंचवीस बारा पन्नास बारा सहा बारा सत्तर बारा पंचाळीस